नमस्कार, मी मनीष, तुमचं परत एकदा नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्या चटकदार हायवे सिरीज मध्ये आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर पुणे हायवेवर आणि या हायवेवरचा सगळ्यात माझ्या आवडतीचा भेळीचा पॉईंट आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपण कायमच या हायवेवरून प्रवास करत असताना एकतर सरदवाडीला भेळ खाण्यासाठी थांबतो, नाहीतर पांढरी पुलावर भेळ खाण्यासाठी थांबतो. पण आज मी आहे नगरच्या आणि पांढरी पुलाच्या मध्ये. हा माझ्या आवडतीचा भेळीचा पॉईंट आहे. तो भेळीचा पॉईंट म्हणजे Aditya bhel. या हायवेवरून तुम्ही जेव्हा प्रवास करत असाल नक्की एकदा इथलची भेळ ट्राय करा. तुम्ही परत एकदा भेळ खायला थांबल्याशिवाय इथं राहणार नाही. तर चला तर मग आपण इथलची भेळ ट्राय करूया. तर भेळ आलेली आहे आणि नेहमीप्रमाणे भेळ पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. एक नंबर भेळ असते. तुम्ही हे माझं स्पेशल रिकमेंडेशन आहे की तुम्ही इथं जेव्हा हायवेवरून येत असाल तेव्हा नक्की या. आणि हे भेळीची खासियत म्हणजे त्यांचा ठेचा आहे. ते मस्तपैकी ठेचा देतात आणि त्यांचं चिंचेचं पाण्याचा जो आंबट गोडपणा आहे आणि ठेचा तर तिखटपणा, त्यामुळे भेळीला एक वेगळीच टेस्ट येते आणि खूप मस्त भेळ लागते. सोरगाव ते म्हणजे भेळ म्हणजे त्यांचं फरसाण जे आहे ते एकदम सिंपल आहे. फक्त साधे मुरमुरे आणि थोडासा चिवडा आहे आणि एकदम 0 नंबरची जी शेव असते ते त्यांनी वरून टाकलेली. भेळीत त्यांच्या फरसाणमध्ये काही विशेष नाही, पण त्यांच्या भेळीची चव आणतं तो म्हणजे त्यांचा मसाला आणि चिंचेचं पाणी आणि हा मिरचीचा ठेचा. त्यामुळे तुम्ही कधी देखील संभाजीनगर आणि पुणे हायवेवरून प्रवास करत असाल तर इथलच्या आदित्य भेळला नक्की भेळ खायला या. भेळ तर नेहमीप्रमाणेच मस्त होती आणि आपला व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. तुम्हाला माहीत असलेले वेगवेगळ्या हायवेवरचे चांगले फूड स्पॉट हे नक्की आपल्या व्हिडिओ मध्ये कमेंट करून सांगा. आणि आपल्या Jau tithe khauला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर ट्रॅव्हल आणि फूडच्या क्वालिटी कंटेंटसाठी लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.